उज्जैनच्या भव्य कांदा उत्पादक शेतकरी मेळाव्यासाठी धुळे आणि नाशिकहून कांदा उत्पादक शेतकरी रवाना. मध्य प्रदेश. उद्या एकतीस ऑगस्ट रोजी मध्य प्रदेशातील उज्जैन येथे होणाऱ्या भव्य कांदा उत्पादक शेतकरी मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून शेतकरी नेते रवाना झाले आहेत. या मेळाव्यात उपस्थित राहण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे, धुळे जिल्हा अध्यक्ष संजय भदाने, धुळे युवक जिल्हा अध्यक्ष गंगाधर शिंदे, बागलाण तालुका अध्यक्ष सुभाष शिंदे, साक्री तालुका अध्यक्ष अनिल भामरे, प्रांतिक सदस्य अविनाश खैरनार आणि धुळे तालुका अध्यक्ष पंकज पाटील यांच्यासह इतर सहकारी नाशिक आणि धुळे येथून उज्जैनकडे रवाना झाले आहेत. या मेळाव्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध समस्या चर्चा होण्याची शक्यता आहे. या मेळाव्यातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
एकच पक्ष, कांद्यावर लक्ष.
कांद्यावर लक्ष. एक हम तुम्हारे साथ है.
दिघोळे साहेब आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. दिघोळे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एकच पक्ष, जय महाकाल, जय महाकाल.
कांद्यावर लक्ष. जय महाकाल.